नमस्कार, मी दिनकर शिंदे, आपण पाहताय DS news. तुमचं मत माझं मत मध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, महत्वाचा विषय मी आपल्यासमोर घेऊन आलोय तो म्हणजे असा, सध्या महाराष्ट्रामध्ये एक अधिकाऱ्याचं नाव चर्चेत येत आहे, ते गाजतंय आणि ते म्हणजे पूजा खेडकर. नेमकं पूजा खेडकर यांच्या भानगडी आणि कारनामे काय आहेत संपूर्ण महाराष्ट्र जाणू इच्छितो आणि म्हणून अनेकांचे प्रेक्षकांचे फोन DS न्यूजला आलेले की पूजा खेडकर यांचं प्रकरण नेमकं काय आहे, काय भानगडी त्यांनी केल्या आहेत. हो, हाच प्रश्न जनतेने आणि प्रेक्षकांनी DS न्यूजला विचारलेला आहे. ज्यावेळेस आपण माहिती घेण्याचा प्रयत्न केला त्यावेळेस एक गोष्ट लक्षात येते मित्रांनो, पूजा खेडकर या IAS trainee अधिकारी आहेत, म्हणजे प्रशिक्षणार्थी अधिकारी आहेत, ज्यांना पुण्याच्या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये त्या ठिकाणी जॉईनिंग मिळालेली आहे. मित्रांनो, पूजा खेडकर या ट्रेनी अधिकारी आहेत, म्हणजे प्रशिक्षण घेणार आहेत, परंतु त्यांनी अनेक डिमांड केलेले आहेत की मला बंगला पाहिजे, मला स्वतंत्र कॅबिनचं ऑफिस पाहिजे, मला शिपाई पाहिजे, मला कर्मचारी पाहिजेत, मला VIP गाडी पाहिजे वगैरे वगैरे. या सगळ्या मागण्या त्यांच्या ऐकल्यानंतर जिल्हाधिकारी आणि संबंधित अधिकारी सुद्धा अचंबित झाले. एक ट्रेनी अधिकारी एवढ्या मागण्या करू कसा शकतो, कारण नियमाला धरून नाहीये. परंतु तरी सुद्धा जिल्हाधिकाऱ्यांनी त्यांना सांगितलं की तुमची निवासाची व्यवस्था, बंगला आम्ही या ठिकाणी देतोय. परंतु यानंतर सुद्धा त्यांना जमलं नाही आणि त्यांनी त्या ठिकाणच्या अधिकाऱ्यांना आणि कर्मचाऱ्यांची कान उघडणी करण्याचा सुद्धा प्रयत्न केला आणि विशेष म्हणजे त्यांना याची साथ मिळाली ती त्यांचे वडील असले दिलीप खेडकर यांची. दिलीप खेडकर हे सेवानिवृत्त IAS अधिकारी आहेत, जे पूजा खेडकर यांचे वडील आहेत. ते स्वतः पुण्याला आले, जिल्हाधिकारी कार्यालयात आले आणि त्यांनी पूजा खेडकरसाठी स्वतंत्र कॅबिनची व्यवस्था सुद्धा केली, एक ऑफिस सुद्धा त्यांनी शोधलं आणि जिल्हाधिकाऱ्यामार्फत ते त्यांना मिळवलं. परंतु हे कार्यालय मिळाल्यानंतर सुद्धा पूजा खेडकर यांचं समाधान झालं नाही. त्यांनी आकडतांडव केलं आणि विशेष म्हणजे नाही, मला स्वतंत्र कॅबिन पाहिजे, व्यवस्थित पाहिजे आणि त्याला टॉयलेट बाथरूम सुद्धा अटॅच पाहिजे अशी सुद्धा मागणी केली. यावेळी अपर जिल्हाधिकारी असलेले मोरे यांनी त्यांना स्वतःचं जे अँटी चेंबर आहे ते सुद्धा त्या ठिकाणी कार्यालयाला देऊ केलं आणि पूजा मोरे यांनी त्या ठिकाणी आपलं ऑफिस थाटलं. परंतु अपर जिल्हाधिकारी मोरे हे काही कामानिमित्त मुंबईला गेले आणि याच 2 दिवसामध्ये पूजा खेडकर यांनी या अँटी चेंबरमधलं सगळं फर्निचर काढून टाकलं आणि स्वतःचं फर्निचर त्या ठिकाणी उभा करून स्वतःच्या नावाची पाटी सुद्धा लावली आणि स्वतःचं ऑफिस त्या ठिकाणी थाटलं. ज्यावेळेस अपर जिल्हाधिकारी परत आले, त्यांनी हे सगळं पाहिलं, त्यांना हे आवडलं नाही, त्यांनी जिल्हाधिकाऱ्याकडे तक्रार केली. वास्तविक पाहता जिल्हाधिकाऱ्यांकडे पूजा खेडकर यांच्या अनेक तक्रारी आल्या होत्या, कारण त्यांच्या डिमांड आणि मागण्याच वेगवेगळ्या होत्या. त्याही तक्रारीची दखल जिल्हाधिकाऱ्यांनी घेतली आणि विशेष म्हणजे आपल्याला VIP गाडी मिळाली नाही हे लक्षात आल्यानंतर पूजा खेडकर यांनी स्वतःची ऑडी गाडी आणली. विशेषतः ऑडी गाडीला कुठलाही दिवा लावता येत नाही, परंतु पूजा खेडकर यांनी लाल रंगाचा आंबर दिवा गाडीवर लावला, जो की आपण पाहत होतो की मुख्यमंत्र्यांच्या गाडीला जो होता तो आता सुप्रीम कोर्टाने त्याला बंदी घातलेली आहे, अधिकाऱ्यांना कुठलाही दिवा लावता येत नाही, परंतु पूजा खेडकर यांनी मात्र आपल्या गाडीवर दिवा लावला. जसे त्यांनी अनेक दिवे लावलेले त्याचाही उल्लेख मी या ठिकाणी करणार आहे. परंतु हा ऑडीवरती लावलेला दिवा हा वादग्रस्त ठरला आणि जिल्हाधिकाऱ्यांना याची दखल घ्यावी लागली.
जिल्हाधिकाऱ्यांनी त्यांची मंत्रालयामध्ये, महाराष्ट्र सरकारमध्ये तक्रार केली आणि या तक्रारीची दखल घेऊन पूजा खेडकर यांना निलंबित केलं जाईल, त्यांच्यावर कारवाई केली जाईल अशा पद्धतीची सगळ्यांना अपेक्षा होती. मात्र तसं काही झालंच नाही. पूजा खेडकर यांची केवळ बदली झाली आणि ती झाली वाशिम या ठिकाणी. म्हणजे कारवाई कुठलीही नाही, केवळ बदली, यावरच पूजा खेडकर यांच्या कारवाईचं समाधान त्या ठिकाणी करण्यात आलं. मात्र इथून पुढे खऱ्या अर्थानं पूजा खेडकर यांचे भानगडी आणि कारनामे हे समोर यायला सुरुवात झाली आहे. कोण आहेत पूजा खेडकर? पूजा खेडकर या दिलीप खेडकर यांच्या कन्या आहेत. आता दिलीप खेडकर कोण? तर दिलीप खेडकर हे पाथर्डीमध्ये म्हणजे अहमदनगर जिल्ह्यातल्या पाथर्डी येथले रहिवासी आहेत आणि ते सेवानिवृत्त IAS अधिकारी आहेत. ते IAS निवृत्त जरी झाले असले तरी राजकीय अंग त्यांना आहे, कारण नुकत्याच झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये वंचित बहुजन विकास आघाडीकडून म्हणजेच प्रकाश आंबेडकर यांच्या पक्षाकडून ते लोकसभेची निवडणूक त्या ठिकाणी लढले. आणि विशेषतः तेच दिलीप खेडकर ज्यांनी pankaja munde यांना लोकसभेची किंवा राज्यसभेची उमेदवारी मिळावी, त्या खासदार व्हाव्यात यासाठी देवीला साकडं घातलं होतं की जर पंकजाताईंना उमेदवारी मिळाली किंवा त्या राज्यसभेवर खासदार झाल्या तर देवीला मी 1.5 किलो चांदीचा मुखवटा त्या ठिकाणी भेट देईल, अर्पण करील असं सुद्धा सांगणारे हेच ते दिलीप खेडकर. विशेष म्हणजे या दिलीप खेडकरांच्या पत्नी डॉक्टर मनोरमा खेडकर ज्या पूजा खेडकरांच्या आई आहेत त्या याच भालगावच्या सरपंच म्हणून सुद्धा आहेत. म्हणजे ही पूर्ण फॅमिली राजकीय दृष्ट्या कुठंतरी निगडीत आहे. आणि विशेषतः पूजा खेडकरचे चुलते म्हणजे दिलीप खेडकरचे भाऊ हे भारतीय जनता पार्टीचे गेल्या अनेक वर्षापासून अध्यक्ष म्हणून त्या ठिकाणी काम करतायत. म्हणजे भाजपाशी निगडीत असलेली ही फॅमिली, हे कुटुंब, pankaja munde यांच्याशीही निगडीत असलेले हे कुटुंब, वंचित बहुजन आघाडी सोबत निवडणूक लढलेलं हे कुटुंब हेच पूजा खेडकर यांच्या पाठीशी आहे. मित्रांनो, खरी भानगड तर याच्या पुढे ती अशी आहे की पूजा खेडकर या ज्या IAS अधिकारी झालेल्या आहेत त्या गुणानुक्रमे त्यांचा यादीमध्ये खूप खालच्या स्तरावर नंबर होता, परंतु त्यांना IAS नियुक्ती मिळणंही कठीण होतं. अशा वेळेला त्यांनी 3 प्रमाणपत्राचा फायदा या ठिकाणी घेतलेला आहे. एक म्हणजे त्या वंजारी समाजाच्या आहेत, म्हणजे त्या ओबीसी मधून येतात, त्यांनी ओबीसीचं प्रमाणपत्र IAS नियुक्तीसाठी त्या ठिकाणी जोडलं होतं. आणि विशेष म्हणजे त्यांनी नॉन क्रिमिनल म्हणून त्या ठिकाणी आपलं प्रमाणपत्र जोडलेले, त्याचा लाभ त्या ठिकाणी घेतलेला आहे. मित्रांनो, याचा उल्लेख मी यासाठी करतोय की क्लिनियर आणि नॉन क्रिमिनल याच्यामध्ये फरक असा आहे की पूर्ण कुटुंबाचं उत्पन्न हे जर 8 लाखाच्या आत असेल तर नॉन क्रिमिनलचं त्यांना प्रमाणपत्र मिळतं. परंतु पूजा खेडकर यांचे वडील दिलीप खेडकर यांनी नुकत्याच लढलेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये एक शपथपत्र सादर केलेले निवडणूक आयोगाला आणि यामध्ये आपल्याकडे उत्पन्न किती आहे याचा दाखला त्यांनी दिलेला आहे. त्यामध्ये दिलीप खेडकर यांच्याकडे 40 कोटींची प्रॉपर्टी असल्याचा उल्लेख त्यांनी त्या ठिकाणी केलेला आहे आणि त्याच्यासोबतच 150 एकर शेतजमीन आहे, सोनं आहे, त्यानंतर हिरे आहेत, यासोबतच जवळपास 6 दुकानाचे गाळे लाखो करोडो किमतीचे त्यांच्या नावावरती आहेत आणि त्यासोबतच 7 फ्लॅट वेगवेगळ्या शहरामध्ये सुद्धा त्यांच्याकडे आहेत. एवढंच नाही तर पूजा खेडकर यांच्याकडे 17 लाखाचं सोन्याचं घड्याळ आहे आणि 17 कोटी रुपयाची प्रॉपर्टी सुद्धा पूजा खेडकर यांच्याकडे आहे. एकंदरीत निवडणूक आयोगाला दिलेली जी माहिती आहे, जी अधिकृत कागदोपत्री माहिती आहे, यामध्येच या खेडकर कुटुंबाकडे कोट्यवधीची प्रॉपर्टी असल्याचं लक्षात येत आहे, हे पुराव्यानिशी लक्षात येत आहे. मग असं असताना त्यांना ओबीसीचा लाभ घेत असताना त्या ठिकाणी नॉन क्रिमिनलचं सर्टिफिकेट कोणी दिलं, त्याचा लाभ त्यांना कसा मिळाला, ही एक भानगड या ठिकाणी चव्हाट्यावर आलेली आहे. याच्याही पुढे जाऊन एवढं प्रमाणपत्र सादर करून सुद्धा त्यांना IAS ची नियुक्ती मिळत नव्हती. त्यानंतर पूजा खेडकर यांनी आपण दृष्टीदोष आहोत असं त्यांनी प्रमाणपत्र दिलेलं आहे, म्हणजे आपल्याला दोन्ही डोळ्यांनी कमी दिसतं याचाही लाभ त्या प्रमाणपत्र दाखल करून त्यांनी घेतलेला आहे. त्यावरही त्यांना ती रँक मिळत नव्हती. त्यानंतर त्यांनी आणखीन एक प्रमाणपत्र जोडलेलं आहे आणि ते म्हणजे मानसिक आजारी असल्याचं प्रमाणपत्र त्या ठिकाणी जोडलेलं आहे. म्हणजेच बहुविकलांग या कॅटेगरीमधून त्यांनी IAS ची नियुक्ती त्या ठिकाणी मिळवलेली आहे, त्याचा लाभ घेतलेला आहे. म्हणजे मित्रांनो, किती भानगडी, किती कारनामे पूजा खेडकर यांनी नियुक्तीसाठी केलेले हे आपल्या या ठिकाणी लक्षात येत आहे. बरं, दुसरा भाग असा आहे की ज्यावेळेस लोकसेवा आयोगाने यादी जाहीर केली, निवड यादी जाहीर केली, त्यामध्ये पूजा खेडकर यांचं नाव खूप खाली होतं, परंतु त्यांना या प्रमाणपत्राच्या आधारे त्यांचं नाव वरती आलं. असं जरी असलं तरी कुठल्याही एखाद्या कॅन्डिडेटला त्याची निवड झाल्यानंतर, IAS अधिकारी झाल्यानंतर त्याचं राज्य त्याला मिळत नाहीये. जर त्याला मार्क जास्त असले आणि यादीमध्ये 100 पेक्षा कमी नंबरमध्ये जर त्याचा नंबर असेल तरच त्याच्या म्हणण्यानुसार त्याला त्याचं राज्य आणि त्याचा जिल्हा किंवा परिसर निवडण्याची संधी मिळते. पूजा खेडकर यांना अशी कुठलीही स्थिती नसताना त्यांना थेट महाराष्ट्र मिळालेलं आहे, म्हणजे महाराष्ट्र राज्यामध्ये त्यांची जॉईनिंग झालेली आहे आणि विशेषतः राज्य सरकारची त्यांच्यावर एवढी मेहरबानी की त्यांना त्यांचं होम सिटी म्हणजे pune शहर हे त्यांना त्या ठिकाणी देण्यात आलं आणि pune जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये त्यांना ट्रेनिंग जिल्हाधिकारी म्हणून त्या ठिकाणी नियुक्त करण्यात आलं. मित्रांनो, या सगळ्या भानगडी, या सगळ्या घडामोडी घडत असताना महाराष्ट्र सरकार नेमकं काय करतंय, या पूजा खेडकरच्या पाठीमागे नेमका राजकीय वरदहस्त कुणाचा आहे, हा प्रश्न आता चव्हाट्यावरती आलेला आहे. आणि म्हणून पूजा खेडकर या अधिकारी आता चर्चेत आल्या आहेत, कारण कोट्यावधीची प्रॉपर्टी असताना ओबीसीचा लाभ घेतलेला आहे, ओबीसी प्रमाणपत्र वापरलेलं आहे आणि नॉन क्रिमिलेयरचा सर्टिफिकेट जोडून त्या ठिकाणी त्यांनी फायदा घेतलेला आहे, म्हणजेच गैरफायदा घेतलेला आहे आणि एका गरीब, बुद्धिवंत, हुशार ओबीसी कॅन्डिडेटवर, ओबीसी विद्यार्थ्यावर त्यांनी अन्याय केलेला आहे. हा सगळ्यात गंभीर या ठिकाणी प्रकरण या ठिकाणी घडलेलं आहे. दुसरा भाग असा की त्यांना दृष्टीदोष होता, त्यांना त्या ठिकाणी मानसिक आजार होता, हे प्रमाणपत्र जोडल्यानंतर लोकसेवा आयोगानं त्यांना 6 वेळेस दिल्लीच्या एम्समध्ये आरोग्य तपासणीसाठी त्या ठिकाणी बोलवलं होतं, वैद्यकीय तपासणीसाठी बोलवलं होतं, तरी सुद्धा या पूजा खेडकर त्या ठिकाणी तपासणीसाठी गेलेल्या नाहीयेत. मित्रांनो, अत्यंत कडक कायदे लोकसेवा आयोगाचे नियुक्त करताना अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीनं काम चालतं, पारदर्शक पद्धतीनं चालतं. असं असताना सुद्धा त्यांच्या नोटीसला किंवा त्यांच्या कुठल्याही कागदपत्राला पूजा खेडकर यांनी उत्तर दिलेलं नाही, तपासणीलाही त्या गेलेल्या नाही. विशेष म्हणजे पूजा खेडकर यांचा एम्समध्ये MRI करायचा होता की त्यांची नेमकी दृष्टी कशाच्या कारणाने गेलेली आहे, परंतु तिथं सुद्धा पूजा खेडकर गेल्या नाही. या उलट प्रायव्हेट एका MRI सेंटरमधून त्यांनी प्रमाणपत्र मिळवलं आणि ते त्यांनी लोकसेवा आयोगाकडे म्हणजे UPSC कडे त्या ठिकाणी दाखल केलं आणि त्याच्यावरती लोकसेवा आयोगानं आक्षेप घेतला आणि त्यांच्यावरती कारवाई करण्याच्या संदर्भातली पुढची भूमिका त्या ठिकाणी घेतलेली आहे. एवढं सगळं घडत असताना महाराष्ट्र सरकार सुद्धा या ठिकाणी डोळझाक करतंय, त्यांच्याकडे लक्ष देत नाही, कुठली कडक कारवाई करत नाही. एवढी मोठी प्रॉपर्टी असताना सुद्धा त्यांना प्रमाणपत्र कोणी दिले, त्या अधिकाऱ्याची चौकशी होत नाही, त्या अधिकाऱ्यावर कारवाई होत नाही. हे सगळे गंभीर प्रकरणं या मागच्या काही कालावधीमध्ये घडलेले आणि त्यामुळे पूजा खेडकर या चर्चेत आलेल्या आहेत. आता पूजा खेडकर यांच्यावर कडक कारवाई होणं गरजेचं आहे. त्यांना वेगवेगळी प्रमाणपत्र जी दिलेली आहेत, दृष्टीदोषाची दिलेली आहेत, मानसिक आजाराची दिलेली आहेत. जर मानसिक आजाराचं सर्टिफिकेट जर खोटं असेल तर कोणी दिलं त्याच्यावर कारवाई होणं गरजेचं आहे आणि जर ते खरं असेल तर मानसिक आजारी असलेल्या माणसाला किंवा व्यक्तीला IAS अधिकारी म्हणून त्या ठिकाणी नियुक्ती कशी दिली जाऊ शकते, हा सगळे प्रश्न या ठिकाणी चव्हाट्यावर आलेले आहेत. आणि एवढं सगळं गौड बंगाल असताना पूजा खेडकर कशाच्या जीवावर दादागिरी करतायत, कुणाच्या जीवावर त्या ठिकाणी दादागिरी करतायत, त्या ठिकाणी माझी मक्तेदारी आहे, हे सगळं माझ्या अधिकारात आहे, अशा पद्धतीची भाषा या पूजा खेडकर कुणाच्या जीवावर, कुणाच्या राजकीय वरदहस्ताच्या बळावर त्या बोलतायत, हे या ठिकाणी आपल्याला विचारणं गरजेचं आहे. मित्रांनो, त्या काही नोकरीला आहेत पण त्या खाजगी कंपनीमध्ये नाही आहेत, लोकसेवा आयोगामध्ये आहेत, देशाच्या सेवेमध्ये आहेत आणि लोकसेवा आयोग म्हणजे सेवाभावी वृत्तीनं या ठिकाणी काम करण्यासाठी त्या अधिकाऱ्याची नियुक्ती असते आणि तो जर अधिकारी, तो कर्मचारी अशा पद्धतीने उद्धटपणे वागत असेल, दादागिरी आणि दहशत निर्माण करत असेल, रिटायर वडील IPS अधिकारी आहेत ते सुद्धा जर त्या कार्यालयात येऊन दादागिरी करत असतील तर हे नेमकं याच्या पाठीमागं कोण आहे, हे का घडतंय, हे सुद्धा शोधण्याची गरज आहे. आणि म्हणून पूजा खेडकर जे चर्चेत आलेले आहेत त्याची ही सगळी कारणं, हे सगळ्या भानगडी, हे सगळे कारनामे तुमच्या समोर व्यक्त करणं मला गरजेचं वाटलं. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली? पूजा खेडकर यांच्यावर कारवाई व्हावी का आणि या प्रकरणामध्ये कोणाकोणावर कारवाई झाली पाहिजे आणि याच्या मागं मास्टर माइंड म्हणजेच गॉडफादर कोण आहे, तुम्हाला काय वाटतं? तात्काळ उत्तर द्या, कारण तुमचं उत्तर आमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण ते अत्यंत अभ्यासू असतं आणि संपूर्ण महाराष्ट्रातून असतं. मित्रांनो, पुन्हा नवीन विषय, नवीन मुद्दा घेऊन आपल्यासमोर येईल. तोपर्यंत धन्यवाद.